नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
मोठागाव मानकोली पुलाच्या बाजूला अनधिकृतरित्या उभारण्यात आलेल्या होल्डिंगवर अखेर कारवाई करण्यात आली आहे. युवा सेनेचे सचिव दीपेश पुंडलिक म्हात्रे यांनी MMRDकडे या होल्डिंग विरोधात तक्रार केली होती. त्याच्या तक्रारीमुळे आणि अथक प्रयत्नांमुळे हे अनधिकृत होल्डिंग काढण्यात आले आहे. या होल्डिंग्सच्या मालकांना कोर्टाने 5 लाख रुपयाच्या दंडाची देखील शिक्षा ठोठावली आहे. दीपेश म्हात्रे यांनी सांगितले की या होल्डिंगमुळे स्थानिकांना होणाऱ्या असुविधा आणि संभाव्य धोक्यांना रोखण्यासाठी ही कारवाई आवश्यक होती. या कारवाईमुळे परिसरातील सौंदर्य आणि सुरक्षा कायम राहणार आहे. या कारवाईमुळे स्थानिक नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. The bureau report, Discovery TV News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.